नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. पाकिस्तानच्या एका माजी मंत्र्यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांचं कौतुक काय केलं? देशभरातले काँग्रेस नेते प्रचंड चेकाळलेले आहेत आणि अशाच चेकाळलेल्या मनस्थितीमध्ये विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दहशतवादी अजमल कसाब याला क्लीन चिट देऊन टाकलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला ते ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, ज्यांनी 26/11चा खटला अत्यंत ताकदीने लढला, त्या निकम यांना वडेट्टीवार यांनी देशद्रोही ठरवलेलं आहे. या सगळ्या बकवास विधानांचा आधार तो व्हॉट्सअप मेसेज आहे जो गेले काही दिवस प्रचंड व्हायरल होतोय. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना भाजपने उत्तर मध्य मुंबईतून उमेदवार म्हणून जाहीर केलं आणि त्याच्यानंतर ते विरोधकांच्या रडारवर आले. एका दीड दमडीच्या बेरोजगार नटाने त्यांच्याविरोधात टिप्पणी करायला सुरुवात केली. गेले काही दिवस एक मेसेज प्रचंड व्हायरल झालेला आहे. खरं तर व्हॉट्सअपवर असे अनेक मेसेज दिवसभरात येत असतात आणि हे मेसेज म्हणजे रिकाम टेकड्यांचं मनोरंजन आहे, परंतु एक विरोधी पक्षनेता अशा प्रकारच्या मेसेजला गंभीरपणे घेतो आणि त्याच्या आधारावर विधानं करतो, एखाद्याला देशद्रोही ठरवतो, ही अत्यंत विनोदीसुद्धा बाब आहे आणि गंभीरसुद्धा. मुंबईवर 26/11 रोजी आजवरचा अत्यंत भीषण असा पाकिस्तान पुरस्कृत हल्ला झाला. हा हल्ला लष्कर ए तोयबाने घडवला होता. या हल्ल्यानंतर महाराष्ट्राचे निवृत्त पोलीस महासंचालक SM Mushrif यांनी एक पुस्तक लिहिलं. पुस्तकाचं शीर्षक होतं हू किल्ड Karkare. या संपूर्ण पुस्तकाचा गोषवारा दोन वाक्यात जर सांगायचा तर 26/11चा हल्ला हा पाकिस्तान पुरस्कृत नसून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कारस्थान आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने हेमंत Karkare, जे त्यावेळी ATSचे प्रमुख होते, त्यांची हत्या घडवून आणली असं या पुस्तकात म्हटलेलं आहे. जिगरबाज पोलीस कॉन्स्टेबल Tukaram Omble यांनी जर कसाबला जिवंत पकडलं नसतं तर हा हल्ला संघानेच घडवला असे ढोल पिटत संघावर वरवंटा चालवण्याची पूर्ण तयारी झाली होती. त्यावेळी P Chidambaram, Digvijay Singh, Sushilkumar Shinde आणि शरद पवार ही चौकडी वेगवेगळ्या व्यासपीठावरून हिंदू दहशतवादाची थिअरी मांडत होती. त्याच्यासाठी मालेगाव बॉम्बस्फोटाचा आधार घेतला जात होता. दहशतवादी फक्त मुसलमान नसून हिंदूसुद्धा दहशतवादी आहेत अशा प्रकारचा तर्क हे लोक करत होते. कसाब जर मारला गेला असता तर त्याच्या हातावर हिंदू मानतात तसा भगवा कलेवा होता आणि या कलेवाच्या आधारावर त्याला हिंदू ठरवण्यात आलं असतं आणि 26/11चा हल्ला हिंदूंनीच घडवला अशा प्रकारची बोंब ठोकण्यात आली असती. सुदैवाने Tukaram Omble या जिगरबाज पोलीस कॉन्स्टेबलमुळे हा कट उधळला गेला. व्हॉट्सअपवर जो मेसेज फिरतोय उज्ज्वल निकमांच्या विरोधात, तो मेसेज म्हणजे SM Mushrif यांनी पुस्तकामध्ये जी थिअरी मांडली आहे त्या थिअरीचं एक्सटेन्शन आहे.
हेमंत Karkare यांचा मृत्यू अजमल कसाब किंवा अबू इस्माईल खान या दहशतवाद्यांच्या गोळ्यामुळे झाला नसून रिव्हॉल्व्हरने झाडलेल्या गोळ्यांमुळे झालेला आहे. हेमंत Karkare यांच्या मानेपासून पोटापर्यंत 5 गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. या गोळ्या दहशतवाद्यांनी झाडल्या नसून संजय गोविलकर नावाच्या एका अधिकाऱ्याने झाडल्या आहेत. हा अधिकारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित असल्यामुळे उज्ज्वल निकम यांनी संपूर्ण सुनावणीमध्ये त्याचं नाव घेतलं नाही, त्याचा बचाव केला असा दावा या मेसेजमध्ये करण्यात आलेला आहे. हेमंत Karkare हे त्यावेळी ATSचे प्रमुख होते. जेव्हा त्यांना माहिती मिळाली की CST स्थानकावर दहशतवाद्यांनी हल्ला केला आहे तेव्हा ते कॉलेज जीप घेऊन निघाले. त्यांच्यासोबत ACP Ashok Kamte आणि एन्काउंटर स्पेशलिस्ट विजय साळसकर यांच्या व्यतिरिक्त 2 कॉन्स्टेबल होते. त्यांचं नाव जयंत पाटील आणि अरुण जाधव. जयंत पाटील हा या कॉलेजचा ड्रायव्हर होता. त्याला मागे बसून साळसकर स्वतः ड्रायव्हिंग करत होते. अचानक दहशतवाद्यांचा हल्ला झाला, अंधाधुंद फायरिंग सुरू झालं आणि या फायरिंगमध्ये साळसकर, कामटे आणि Karkare या 3 अधिकाऱ्यांना हौतात्म्य आलं. परंतु वडेट्टीवार यांच्या विधानावर जर विश्वास ठेवायचा तर साळसकर आणि कामटे हे दहशतवाद्यांनी केलेल्या फायरिंगमध्ये हुतात्मा झाले, परंतु Karkare यांचा मृत्यू मात्र संघाने पेरलेल्या माणसामुळे झाला. राजकीय नेते चाणक्य असतात, त्यांचा मेंदू तल्लख असतो असा सर्वसाधारण समज आहे. परंतु वडेट्टीवार यांनी ज्या प्रकारे हे विधान केलेलं आहे त्या विधानामुळे हा समज पूर्णपणे रसातळाला जाणार आहे. वडेट्टीवारांनी व्हॉट्सअपवर फिरणाऱ्या एका मेसेजचा आधार घेऊन एका प्रतिष्ठित नागरिकाला, जो एका प्रतिष्ठित पक्षाचा उमेदवार आहे, त्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला देशद्रोही ठरवण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याचवेळी त्यांनी एका खतरनाक दहशतवाद्याला क्लीन चिटसुद्धा दिलेली आहे. कॉलेजवर जो अंधाधुंद गोळीबार झाला होता त्यापैकी 5 गोळ्यांनी Karkare यांच्या मानेचा वेध घेतला. 4 गोळ्या आरपार निघून गेल्या, परंतु एक गोळी हाडावर आदळली आणि Karkare यांच्या बुलेटप्रूफ जॅकेटमध्ये अडकली. जखमी अवस्थेत या तिन्ही अधिकाऱ्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि हॉस्पिटलमध्ये त्यांना मृत घोषित करण्यात आलं. त्यांच्या व्यतिरिक्त जे अन्य दोघे होते त्यापैकी अरुण जाधव यांना 5 गोळ्या लागल्या, परंतु सुदैवाने ते बचावले. अरुण जाधव या संपूर्ण घटनाक्रमाचे प्रत्यक्षदर्शी आहेत आणि त्यांनी हा सगळा घटनाक्रम ऑन कॅमेरा सांगितला आहे की त्या कॉलेजवर दहशतवाद्यांनी हल्ला केला होता आणि त्या हल्ल्यामध्येच हे 3 अधिकारी हुतात्मा झाले. अरुण जाधव यांनी कॅमेराच्या समोर जे काही सांगितलं त्याच्यामध्ये एक बाब अत्यंत स्पष्टपणे सांगितली आहे. कॉलेजवर झालेली फायरिंग ही ऑटोमॅटिक रायफलने झाली होती, अर्थात AK-47 रायफलने झाली होती. त्यांनी रिव्हॉल्व्हरचा उल्लेखसुद्धा केलेला नाही आहे. वडेट्टीवारांना हे व्हिडिओ यूट्यूबवर पाहायला मिळाले असते, त्यांना वस्तुस्थिती तपासून घेता आली असती, परंतु वडेट्टीवारांना सत्य जाणूनच घ्यायचं नव्हतं. त्यांना फक्त या संपूर्ण प्रकरणाचं राजकारण करायचं होतं, उज्ज्वल निकम यांच्यावर भडीमार करायचा होता. वडेट्टीवारांना फक्त राजकीय तवा तापवायचा आहे आणि त्याच्यावर आपली पोळी भाजायची आहे. कामटे, साळसकर आणि Karkare यांच्या कॉलेजवर फायरिंग केल्यानंतर कसाबला जिवंत पकडण्यात आलं. त्यांना जिवंत पकडलं कॉन्स्टेबल Tukaram Omble यांनी आणि यावेळी झालेल्या झटापटीमध्ये एक अधिकारी जखमी झाला. त्या अधिकाऱ्याच्या कमरेला गोळी लागली आणि हा अधिकारी नंतर 8 दिवस हरकिसन दास हॉस्पिटलमध्ये दाखल होता, उपचार घेत होता.
या अधिकाऱ्याचं नाव संजय गोविलकर आणि याच अधिकाऱ्यावर वडेट्टीवार यांनी ठपका ठेवला आहे. हाच तो संघाचा अधिकारी म्हणून त्याच्यावर आरोप केलेला आहे. वडेट्टीवारांचा अभ्यास कच्चा आहे. व्हॉट्सअप मेसेजच्या आधारावर ते पत्रकारांसमोर विधानं करतात. त्यांना कदाचित हेही माहीत नसेल, ज्या पोलीस अधिकाऱ्यावर त्यांनी व्हॉट्सअप मेसेज वाचून ठपका ठेवला आहे त्याच पोलीस अधिकाऱ्याला UPAच्या सरकारने राष्ट्रपती पोलीस शौर्यपदक बहाल करून सन्मान केला होता. त्याच्या पुढच्या वर्षी त्याच अधिकाऱ्याला पराक्रम पदक बहाल करण्यात आले होतं. ज्यावेळी हे घडलं होतं त्यावेळी राज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आघाडी सरकार होतं, केंद्रामध्ये UPAचं सरकार होतं, म्हणजे हिंदू दहशतवादाची थेअरी मांडणाऱ्या नेत्यांचं सरकार होतं. तरीसुद्धा संजय गोविलकरांना सन्मान देण्यात आला, त्यांचं कौतुक करण्यात आलं. याच्यावरून तरी एक बाब स्पष्ट होते की वडेट्टीवारांनी जी थेअरी मांडलेली आहे की त्या अधिकाऱ्याचा संघाशी काही संबंध होता किंवा हेमंत Karkare यांच्या हत्येमध्ये त्यांचा सहभाग होता, याच्यावर कदाचित त्यावेळच्या UPA सरकारचा आणि राज्यातल्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी सरकारचा विश्वास नव्हता. 26/11च्या हल्ल्याप्रकरणी विशेष न्यायालयामध्ये ग्रँड मेडिकल कॉलेजचे डॉक्टर भालचंद्र चिंचलकर यांची एक महत्त्वाची साक्ष झाली आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की Karkare आणि कामटे यांच्या शरीरामध्ये ज्या गोळ्या सापडल्या त्या अबू इस्माईल आणि अजमल कसाब यांच्याच रायफलमधून झाडण्यात आल्या होत्या. म्हणजे याच्या पलीकडे वडेट्टीवारांना काय हवं आहे? कदाचित वडेट्टीवारांना हा इतिहास माहीत नाही आहे आणि त्याच्यामुळे ते फक्त पुड्या सोडतायत, थापा मारतायत आणि विरोधकांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत. कसाबचा खटला सत्र न्यायालयापासून सर्वोच्च न्यायालयापर्यंत चालला. प्रत्येक न्यायालयामध्ये तो दोषी असल्यावर न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं. कसाबने असाही कंगावा करून पाहिला की कामटे, Karkare आणि साळसकर यांच्या हत्येशी आपला काही संबंध नाही आहे, आपण यांना ओळखत नाही, आपण त्यांच्यावर हल्ला केलेला नाही आहे. परंतु न्यायालयामध्ये हा कंगावा टिकला नाही. सर्वोच्च न्यायालयाने त्याच्या फाशीवर शिक्कामोर्तब केल्यानंतर कसाबचे सगळे रस्ते बंद झाले. त्यानंतर कसाबने राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांच्याकडे दयेचा अर्ज केला, आपल्याला जीवनदान द्यावं अशा प्रकारची मागणी केली. परंतु प्रणब मुखर्जींनी ही मागणी, हा अर्ज सरासर फेटाळून लावला. प्रणब मुखर्जी हे अनेक वर्ष काँग्रेसचे नेते होते आणि त्याच्यानंतर ते राष्ट्रपती झाले होते. आता प्रणब मुखर्जी यांनी कसाबचा दयेचा अर्ज फेटाळला म्हणून त्यांचे सुद्धा संघाशी संबंध आहेत अशा प्रकारचा दावा वडेट्टीवार करू शकतात. काँग्रेसचे नेते अत्यंत बिथरलेले आहेत. मुस्लिम मतांसाठी ते कोणालाही खांद्यावर घेऊ शकतात आणि कोणालाही देशद्रोही ठरवू शकतात. मतांच्या राजकारणासाठी काँग्रेस नेते वाटेल ते करू शकतात. काँग्रेसच्या नेत्यांच्या या व्यवहारामुळे, अशा प्रकारच्या विधानांमुळे काँग्रेस हे या देशावर झालेलं ओझं आहे अशी भावना या देशाच्या जनतेमध्ये निर्माण झालेली आहे. एका थुकरट व्हॉट्सअप मेसेजच्या आधारावर कसाबला क्लीन चिट देणाऱ्या आणि उज्ज्वल निकम यांच्यासारख्या व्यक्तीला देशद्रोही ठरवणाऱ्या विजय वडेट्टीवार यांचा जेवढा धिक्कार करावा तेवढा कमी आहे. आणि हा कडकडीत धिक्कार करून या व्हिडिओमध्ये इथे थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, या व्हिडिओखाली व्यक्त व्हा आणि आमचा चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.